नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला जबरदस्त हाय प्रोटीन आणि सर्वात जास्त पौष्टिक नाश्ता बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एक मोठंसं भांडं घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये जवळपास मी चार चमचे चण्याची डाळ घेत आहे आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये चार चमचे तुरीची डाळ, चार चमचे मूग डाळ, चार चमचे उडदाची डाळ, चार चमचे कच्चे शेंगदाणे आणि नाश्तामधून मऊ होण्यासाठी इथे मी तीन ते चार चमचे जाड पोहे वापरलेले आहेत. पातळ पोहे वापरलं तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे असतील त्या डाळी तुम्ही वापरू शकता किंवा एक डाळ वापरूनसुद्धा ही रेसिपी बनवू शकता. म्हणजेच की चण्याची डाळ वापरूनसुद्धा रेसिपी बनवू शकता, मुगाची डाळ वापरून रेसिपी बनवू शकता. हिरवे मूग असतील तरी चालतील. माझ्याकडे ज्या डाळी अवेलेबल होत्या त्या मी वापरल्या आहेत. आता ह्या सर्व डाळींना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जो काही स्टार्च असेल किंवा धूळ मातीचे कण असतील ते निघून जायला पाहिजे. शिवाय आपण मार्केटमधून ह्या डाळी आणतो तेव्हा ह्याला केमिकल लागलेलं असतं, त्यासाठी स्वच्छ ह्याला चांगल्या प्रकारे एक ते दोन वेळा धुवून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगल्या प्रकारे साफ होतील. तर मंडळी, या सर्व जिन्नसांना मी चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सकाळी उठता क्षणी हा नाश्ता तुम्हाला बनवायचा असेल आणि तुमच्याकडे जरासुद्धा वेळ नसेल तर ह्याला भिजवायचं टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्हाला काय करायचं, कडकडीत उकळी येईपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही ह्या सर्व जिन्नसांना फक्त तुम्ही पंचवीस ते तीस मिनिटापर्यंत गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि बुडेल इतकं आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. आणि पोहे वाटलंच तर तुम्ही एका वेगळ्या भांड्यामध्ये पाच मिनिटं भिजत ठेवलं तरी चालेल, कारण की पोहे लवकर नरम पडतात. पण मी ह्याच्यामध्येच भिजत ठेवलेलं आहे, काही हरकत नाही पोहेसुद्धा ह्याच्यामध्ये भिजत ठेवलं तर. किंवा तुम्ही ह्याची पूर्वतयारीसुद्धा करू शकता. रात्री झोपताना साध्या पाण्यामध्ये म्हणजे नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही ह्याला भिजत ठेवलं तरी चालेल, किंवा सकाळी उठल्यावर गरम पाण्यामध्ये तुम्हाला ह्याला भिजत ठेवायचं नसेल तर कोमट पाण्यामध्ये एक ते दीड तास ह्याला भिजत ठेवलं तरी चांगल्या प्रकारे नरमसुद्धा पडतात आणि मस्तपैकी फुगतातसुद्धा ह्या डाळी. आता ह्याला जवळपास मी पंचवीस ते तीस मिनिटं झाकण लावून मस्तपैकी भिजू देतो. मंडळी, जवळपास पंचवीस ते तीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. तर आपण पाहू शकता मस्तपैकी सर्व डाळी चांगल्या प्रकारे भिजलेले आहेत आणि मस्त टम्म फुगलेले आहेत, सहज हाताने तुटत आहेत आणि शेंगदाणे सुद्धा चांगल्या प्रकारे भिजून नरम पडलेले आहेत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जवळपास चार तास भिजत ठेवलं तरी चालेल, ते सुद्धा नॉर्मल पाण्यामध्ये म्हणजेच की रूम टेम्परेचरप्रमाणे पाणी असलं तरी चालेल. आता काय करायचं, अगोदर हे सर्व पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. आता पाणी वेगळं करून झालं की हे सर्व जिन्नस मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. मी मोठं भांडं वापरत आहे, तुमच्याकडे लहान भांडं असेल तर तुम्ही दोन टप्प्यामध्ये ह्याला वाटून घेऊन ह्याचं बॅटर तयार करू शकता. आणि तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये एक चार चमचे रेशन तांदूळ किंवा कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. आता याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस वापरत आहे. तुम्हाला लिंबाचा रस वापरायचा नसेल तर एक ते दोन चमचे दही वापरू शकता. दही जास्त आंबट असेल तर फक्त एकच चमचा दही वापरायची आहे. आता अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही, आपल्याला हे घट्टसर वाटून घ्यायचं आहे. म्हणून जवळपास एक ते दोन चमचे पाणी मिक्स करून ह्याला वाटू शकता, वाटलं जात नसेल तर. अन्यथा पाणी मिक्स करायची काहीच गरज नाही, कारण की ह्याच्यामध्ये ऑलरेडी ओलावा आहे. शिवाय आपण अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा मिसळलेला आहे, म्हणून पाणी मिक्स करायचं नाही. आता ह्याला एकदम बारीक आणि एकदम घट्टसर वाटून घेऊ. तर मंडळी, सर्व डाळी वाटून झाल्या की ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजेच की डाळीच्या पिठाला. आणि पाहू शकता कन्सिस्टन्सी मी घट्ट ठेवलेली आहे, म्हणजे जास्त घट्टसुद्धा नाही ठेवलेली आहे आणि जास्त पातळसुद्धा ठेवली नाही. अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. ह्यापेक्षा जास्त पातळ झालं असेल तर एक ते दोन चमचे रवा वापरून ह्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट करू शकता. आणि जास्त घट्ट झाला असेल तर एकाच चमचा पाणी टाकून परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्हाला, इतकं लक्षात ठेवा. अशी कन्सिस्टन्सी असली की तुमच्या नाश्तामधून एकदम मऊ लुसलुशीत होणार, शिवाय मस्तपैकी शिजला सुद्धा जातो. मंडळी, इथे मी हे बॅटर एकदम स्मूथ वाटून घेतलेलं आहे, जरा सुद्धा रवाळ नाही. पाहू शकता, थोडंसं रवाळ असेल म्हणजे बारीक रव्यासारखं असेल तरी काही हरकत नाही, पण शक्य असेल तितकं तुम्हाला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे रिझल्ट एकदम परफेक्ट भेटणार. तर इथे आपल्याला आता मीठ वापरायचं नाही सध्या तरी. इथं काय करायचं, जवळपास आपल्याला एक चार ते पाच मिनिटापर्यंत एका बाजूने आपल्याला हे बॅटर चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाणार आणि हवा भरल्यामुळे नाश्तामधून एकदम स्पंजी आणि जाळीदार होण्यास जास्त मदत होते. म्हणून एका बाजूने चांगल्या प्रकारे एक तीन ते चार मिनिटं किंवा पाच मिनिटं फेटलं तरी चालेल. जितकं जास्त फेटणार तितकाच नाश्त्याचा रिझल्ट एकदम बेस्ट होणार. तर मंडळी, जवळपास चार मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे हे मी फेटून घेतलेलं आहे आणि बॅटर एकदम हलकंफुल झालेलं आहे. तुमच्याकडे ब्लेंडर मशीन असेल तर तुमचं काम आणखीनच सोपं होणार, किंवा तुमचा हात दुखत असेल तर तुम्ही एकाच मिनिटापर्यंत किंवा दीड मिनिटापर्यंत मिक्सरला ह्याला फिरवून घेतलं तरी चालेल, त्याच्यानेही खूप सोपं काम होईल तुमचं. आणि बॅटरचा रंग पाहू शकता एकदम लाईट झालेला आहे आणि परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेला आहे. आता काय करायचं, जवळपास आपल्याला ह्याला एक सात ते आठ मिनिटं किंवा पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून बॅटर चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. तर मंडळी, जोपर्यंत बॅटर सेट होतंय तोपर्यंत आपण मस्त खमंग चटणी बनवू. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी चणे घेतलेले आहेत. तुम्ही चण्याजागी फुटाणे घेतले तरी चालतील. त्यासोबतच दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर पूर्ण शेंगदाण्याची ही चटणी बनवू शकता किंवा पूर्ण चणे वापरून ही चटणी बनवू शकता. सोबतच तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन लहान तुकडे आलं, चवीनुसार मीठ आणि ह्याची टेस्ट जरा आंबूस येण्यासाठी इथे मी एक चमचा आंबट दही वापरत आहे. तुम्ही दही आंबट वापरत नसाल म्हणजे कमी आंबट असेल तर दोन ते तीन चमचे दही वापरू शकता किंवा दही वापरायची नसेल तर एक ते दोन चमचे लिंबाचा रस वापरलं तरी चालेल. आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हो, तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून एकदम बारीक वाटून घ्या ही चटणी. चटणी वाटून झालेली आहे. आता ह्याला मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर ह्यापेक्षा घट्टसुद्धा ठेवलं तरी चालेल. आणि शेंगदाणे आणि चण्याची साल न काढताच आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. चण्याची सालसुद्धा जास्त प्रमाणामध्ये पौष्टिक असतं. तर मंडळी, चटणी एकदम खमंग होण्यासाठी आपल्याला तडका लावून घ्यायचा आहे. तर तडक्या पॅनमध्ये मी इथे दोन चमचे गरम तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकूया. मोहरी जिरा चटकायला लागले की थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत. कढीपत्ता तडकायला लागले की दोन बेडगी मिरच्या टाकायच्या आहेत आणि ह्याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून परतवून घ्यायचा आहे. झटपट अशी ही चटणी आहे. ह्यापूर्वी कधी तुम्ही अशी खाल्ली असेल चटणी, नक्की मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चटणीसुद्धा पूर्णपणे तयार झालेली आहे. तर मंडळी, चटणी जवळपास पाच मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. जवळपास इथे पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि सोबतच अर्धा ते पाव चमचा तेल वापरायचं आहे. तेल असं वापरा ज्याचा वास यायला नाही पाहिजे. म्हणजेच की उदाहरण द्यायला झालं की मोहरीचं तेल वापरायचं नाही, कारण की मोहरीच्या तेलामधून उग्र वास जास्त येतो. कोणतेही रिफाईंड तेल वापरू शकता, शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. आता रंग चांगला येण्यासाठी एक लहान पाव चमचा हळद वापरायची आहे किंवा हळद नाही वापरलं तरी चालेल. आता ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या तिन्ही जिन्नसांना पुन्हा एकाच मिनिटं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे एकजीवसुद्धा होणार आणि चांगल्या प्रकारे बॅटर पुन्हा हलकंफुल होणार. तेल वापरल्याने काय होतो, बॅटरमध्ये ओलावा निर्माण होतो आणि त्या ओलाव्याने नाश्तामधून एकदम नरम आणि मऊ राहतो. म्हणून इथे अर्धा ते पाव चमचा तेल वापरायचं आहे, कारण की आपण अगोदरच जास्त वेळ फेटून घेतलेला आहे. जवळपास आपण चार ते पाच मिनिटं फेटून घेतले असल्यामुळे अर्धा ते पाव चमचा तेल वापरू शकता इथे. आता जवळपास एकाच मिनिटापर्यंत फेटून हे झालेलं आहे आणि हळद, तेल आणि मीठ चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्या आवडीनुसार इथे भाज्या ॲड करायच्या आहेत. सर्वात प्रथम इथे मी भाजीमध्ये थोडीशी पत्ताकोबी म्हणजेच की बंद कोबी घेतलेली आहे, बारीक कापलेली, एक लहान आकाराचा गाजर बारीक कापलेला, एक कांदा बारीक कापलेला, तिखटपणासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला तरी चालेल. आणि शेवटी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर ह्या सर्व जिन्नसांना पुन्हा चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये एकजीव करायचे आहे. तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार कोणत्याही भाजी वापरू शकता किंवा भाजी न वापरता सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. म्हणजेच की तेल आणि हळद मिक्स केल्यावर डायरेक्ट ही रेसिपी बनवायला तुम्ही घेऊ शकता, पण भाजी वापरल्याने आणखीन जास्त नाश्ता पौष्टिक होणार.
तुम्हाला न फेटता हा नाश्ता बनवायचा असेल आणि नाश्ता मधून एकदम मऊ लुसलुसीत आणि टम्म फुगलेला हवा असेल तर एक पाव चमचा इनो किंवा सोडा वापरू शकता, किंवा बॅटरला तुम्ही सहा तास भिजत ठेवलात म्हणजे हे पीठ आंबवण्यासाठी ठेवलात जवळपास चार ते सहा तास तरीसुद्धा चालेल, तेव्हा तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायची गरज पडणार नाही. तर बॅटर पूर्णपणे परफेक्ट तयार झालेलं आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशी एकदम परफेक्ट पाहिजे. चला तर फटाफट आता नाश्ता बनवायला घेऊ. तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी अशा प्लेट पाहिजे आणि अशा वाट्या असल्या तरी चालेल, किंवा तुम्ही इडली स्टीमरमध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. पण त्या अगोदर वाटीला आणि प्लेटला चांगल्या प्रकारे आतील बाजूमध्ये तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे नाश्ता लवकरात लवकर चांगल्या प्रकारे डिमोल्ड होणार. असं तेल लावून झालं की वाट्यामध्ये बॅटर टा-, टाकून घ्यायचं आहे आणि बॅटर पूर्ण भरू नका, अर्ध्या प्रमाणामध्ये भरायला पाहिजे वाट्यामध्ये. प्लेटमध्ये सुद्धा अर्ध्या प्रमाणामध्ये बॅटर भरायचं आहे. असं बॅटर भरून झालं की थोडंसं टॅप करा, मध्ये हवा भरली असेल ती निघून जाईल. तर इथे मी अगोदरच नॉनस्टिक कढाईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, जवळपास एक ते दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि पाणी गरम झालं की असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे. मग त्याच्यावरती अशी चाळणी ठेवायची आहे. मग ह्या चाळणीवर जितक्या वाट्या बसतात तितक्या ठेवायच्या आहेत. जवळपास ह्या चाळणीमध्ये तीन वाट्या बसतील. अगोदर मी वाट्यांना स्टीम करून घेतो, नंतर मी प्लेटला करून घेणार आहे. आता जवळपास झाकण लावायचं आहे आणि गॅस फास्ट करून ह्याला चांगल्या प्रकारे स्टीम होऊ देऊ. आता जोपर्यंत नाश्ता आपला स्टीम होतोय तोपर्यंत आपण नाश्ता कोरडा लागू नये म्हणून खमंग तडका द्यायचा आहे. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये येथे मी जवळपास दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की गॅस बंद करून टाकायचा आहे आणि एक चमचा मोहरी घ्यायची आहे. मोहरी तडकायला लागली की दोन ते तीन हिरव्या आणि लाल मिरच्या अशा उभ्या कापून घ्यायच्या आहेत. थोडेसे कढीपत्ता आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे. आता या सर्व जिन्नसांना फक्त आपल्याला दहा ते पंधरा सेकंद म्हणजे ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. असं काही सेकंद परतून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक ते दीड चमचा पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एक चार ते पाच सेकंद याला परतून घ्यायचं आहे. पाणी टाकल्याने काय होणार, थोडासा नाश्त्यामध्ये ओलावा होतो, मग तो जरा सुद्धा कोरडा लागणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही तडका बनवून घ्या. जसा आपण ढोकळ्यासाठी तडका बनवतो ना तसाच तडका बनवून घ्यायचा आहे. चला तर मंडळी, तडका पूर्णपणे तयार झालेला आहे आणि तडक्याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवून ह्याला थंड करून घेऊ. जवळपास पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा, पाहू शकता मंडळी, चांगलं फेटल्यामुळे थोडासा नाश्ता फुगलेला आहे. आणि आता ह्याला एकदा चेक करायचं आहे, परफेक्ट नाश्ता स्टीम झाला आहे की नाही. चमचा टाकायचा आहे. पाहू शकता बॅटर जरा सुद्धा चिटकत नाही, म्हणजे मस्तपैकी हे स्टीम झालेलं आहे. आता ह्या वाट्या काढायच्या आहेत आणि प्लेट ठेवून ह्याला चांगल्या प्रकारे मी स्टीम करून घेणार आहे. संपूर्ण नाश्ता तयार झाला आणि प्लेट आणि वाट्या चांगल्या प्रकारे थंड झाली की याची कडं मोकळं करून घ्यायची आहे. अशी कडं मोकळी करून झाली की हळूवारपणे असं टॅप करायचं आहे आणि पाहू शकता मस्तपैकी डिमोल्ड झालेला आहे आणि मस्त पाठीमागून जाळी पडलेली आहे. हे पहा, चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे ह्याला जाळी पडलेली आहे. ना इनो वापरायचा ना सोडा वापरायचा. मस्त असं सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यावरतून असं तडका पसरून घ्यायचा आहे. जबरदस्त असा हाय प्रोटीन नाश्ता, ना इडली ना ढोकळा ना अप्पे, तरीसुद्धा इतका चविष्ट लागतो, खाणारा खातच राहील. तुम्ही रोजचं डाएट करत असाल किंवा वजन कमी करत असाल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला मस्त रिझल्ट भेटेल. तुमचं वजन झपाट्याने कमी होणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. या प्लेटमध्येच असं पसरवून घ्यायचं आहे आणि ह्या प्लेटमध्येच असंच डिमोल्ड न करता सुद्धा ठेवलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. एक नाश्ता मी तुम्हाला तोडून दाखवतो, पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. कापसापेक्षाही जास्त मऊ, ना इनो ना सोडा ना दही ना लिंबू सत्व, तरी सुद्धा जबरदस्त असा एकदम नरम नाश्ता. तुम्हाला सुद्धा आवडेल हा नाश्ता खायला. तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.